राज्यात निवडणुकांचं बिगुल वाजल्यानंतर सर्वच पक्षांनी आपापल्या उमेदवारांची यादी जाहीर केली. त्यातच विधानसभा निवडणुकीत अणुशक्तीनगरची जागा अजित पवार गटाला मिळाली आहे. महायुतीकडून या जागेसाठी अजित पवारांनी sana malik यांना उमेदवारी दिली. sana malik यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर त्यांच्या नावाची एकच चर्चा सुरू होती. पण या sana malik नेमक्या आहेत तरी कोण, पाहुयात. sana malik यांचं वय वर्ष छत्तीस वर्ष. sana malik या nawab malik यांची कन्या आहेत. sana malik राजकारण आणि समाजकारणात सक्रियपणे काम करतात. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाने sana malik यांना अणुशक्तीनगर विधानसभेतून उमेदवारी जाहीर केली. sana malik यांच्या विरोधात sharad pawar गटाकडून अभिनेत्री स्वरा भास्कर यांचे पती फहाद अहमद यांना उमेदवारी दिली आहे. nawab malik दोन हजार नऊ पासून अणुशक्तीनगरचे प्रतिनिधित्व करत आहेत. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत त्यांचा पराभव झाला असला तरी दोन हजार एकोणीसच्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत ते पुन्हा विजयी झाले होते. त्यानंतर मनी लॉन्ड्रिंग प्रकरणाचे आरोप त्यांच्यावर होते. मलिक जेलमध्ये गेल्यानंतर त्यांच्या लेकीने sana malik यांनी वडिलांच्या मतदारसंघात काम पाहिलं आणि विकास कामांसाठी पावलं देखील उचलली. sana malik या कोरोनाच्या काळात प्रसिद्धीच्या झोतात आल्या होत्या. वडील तुरुंगात असल्याने त्यांनी अणुशक्तीनगरच्या लोकांसाठी खूप कामे केली, अनेक विकास कामे केली. त्याचवेळी ajit pawar यांनीही sana malik यांना राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रवक्त्यापदी नियुक्ती केली होती. अणुशक्तीनगरमधील विधानसभेची जागा nawab malik यांचा बालेकिल्ला मानला जातो. त्यामुळे त्यांच्याच बालेकिल्ल्यात लेकीला उमेदवारी देण्यात आल्याने sana malik यांचा विजय निश्चित मानला जातोय. sana malik या आर्किटेक्ट, वकील आणि व्यावसायिक महिला देखील आहेत. त्या महाराष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रवक्त्याही आहेत. sana malik यांनी बी ए आर्किटेक्टचं शिक्षण घेऊन एल एल बी पूर्ण केलंय. तर वीस नोव्हेंबरला महाराष्ट्रात विधानसभा निवडणूक जाहीर झाल्यात. एकाच टप्प्यात सर्व दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांवर मतदान होणार आहे. तर वीस नोव्हेंबर रोजी मतमोजणी होणार आहे. त्यामुळे अणुशक्ती नगरची जागा ही sana malik यांना मिळणार का हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी my mahanagar maniniला जरूर सबस्क्राईब करा.